आपण यांना ओळखतात का? नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी मनापासून स्वागत करते. अचानक व्हिडिओ बनवायचं ठरलंय. आम्ही ऑलरेडी ट्रेनमध्ये आहोत आणि रविवारची सुट्टी एन्जॉय करायला दादरला जातो. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि नवीन आला असेल चॅनलला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आम्ही जस्ट उतरलोय दादरला आणि आता आपण पहिले कुठे जातोय?
सिक्रेट, बघत राहा पुढे.
बघत राहा व्हिडिओ पुढे, तर आम्ही सांगूच आम्ही कुठे जातोय ते.
येस, चला.
चला
आता आपण आलोय छबीलदासी गल्लीमध्ये. इथे मस्त मजा असते, खायचे प्यायची मस्त रेलचेल चालू असते आणि पुस्तकं पण तुम्हाला मिळतात. आणि काय वडा, श्रीकृष्ण वडापाव, चल दाखवू.
चला. मी लास्ट टाइम जेव्हा दादरला आले होते तेव्हा खूप जास्त गर्दी होती. आज रविवार असून तशी बऱ्यापैकी कमी दिसते. हे बघा, देवसुद्धा व्हिडिओ बनवत आहे. हे आयडियल शॉप, हे खूप जुनं शॉप आहे पुस्तकांचं. उकाड्याचा विजय असो. एवढ्या उकाड्यात सुद्धा लोक गरम गरम वडापाव खातायत आणि खूप गर्दी आहे. म्हणजे हा वडापाववाला, हा श्रीकृष्ण वडापाव खूपच फेमस असेल.
फेमसच आहे हा. हॅलो.
Plaza cinema
आणि हे काय?
गार्डन आहे. कसलं गार्डन आहे?
कोतवाल गार्डन. गावच्या मीटिंग्स आमच्या ना इकडे होतात.
हो,
आता कळलं, येऊ शकतेस तू मीटिंगला. ते बघ बैलगा हे नांगरणी करतायत. आहे ना, मस्त आहे ना.
छान बनवलंय.
चल.
चला,
नाही.
आता आपण आलोय शिवाजी मंदिर नाट्यगृह इथे ना.
आणि त्याच्या बाजूला आहे मॉल.
तर आता सगळ्यात आम्ही आधी स्वामींचं दर्शन घेतोय दादरच्या मठात येऊन. चला आज जाऊया.
चल,
आतमध्ये अलाउड आहे का शूटिंग? तर आमचं जस्ट दर्शन झालंय. बऱ्यापैकी गर्दी होती पण छान दर्शन झालं, गडबड गोंधळ नव्हता. कसं झालं दर्शन?
छान झालं. हे गर्दी असं काय वाटलं नाही गर्दी होती अशी, पण ठीक आहे.
प्रचंड गरमी आहे, तर पाण्याची बॉटल घेतल्याशिवाय बाहेर पडू नका, जे की आम्ही विसरलो.
हा, गरमी आहे.
तर आता मला खूप तहान लागली, तर आता आम्हाला विकत घ्यावी लागणार. जे पाणी आम्ही फुकटमध्ये पिऊ शकत होतो ते आता आम्हाला पैसे देऊन प्यावं लागेल. <laughs> चला पुढे जाऊया. दर्शनानंतर आम्ही आता आलोय वडापाव खायला. शिवाजी पार्कच्या एरियातच आहे हा. तर आता देव गेलेत वडापाव घ्यायला, आता आम्ही खाऊ.
वडा काढलेला, वडा काढलेला नाही,
हां, संपले,
वडा काढलेला नाही, वेळ लागेल 15-20 मिनिटं जातील.
मग येताना खाऊया. चला, आता काय नशिबात नव्हता.
सेना भवन,
श्रीकृष्ण वडापावला आम्ही नाही खाल्लं. आता आम्ही इकडे, हां, आम्हाला मठात जायचं होतं.
कारण आम्हाला मठात जायचं होतं.
देव बोलले की दर्शन घेऊन खाऊ, पण आता अवेलेबल नव्हता. बघू येताना योग येतोय का. तर हे शिवसेना भवन आहे, आम्ही त्या एरियामध्ये आहोत आता. शिवसेना भवनवरून आठवलं की उद्या मतदान आहे, तर नक्की सगळ्यांनी मतदान करायला जा, अजिबात कंटाळा न करता, आणि जागरूक नागरिक असल्याचं कर्तव्य बजावा.
तर आम्ही आता आलोय शिवतीर्थावर आणि गेट नंबर 6 वरून आतमध्ये जातोय आणि हा तुम्हाला नजारा आम्ही दाखवतोय. बघा, छान आहे ना कमानी. तर आता आम्ही आलोय मैदानात. इथे आम्ही क्रिकेट खेळायचो ग काही वर्षापूर्वी.
अच्छा, पण इकडे अजिबात गरम होत नाहीये, मला खूप चांगलं वाटतंय. नाहीतर बाहेर माय गॉड.
मग अरे एक मैदान आहे ना खुलं, त्याच्यामुळे भारी वाटतंय ना.
येस,
आणि ते बघा, ते हे आहे झूम, माननीय श्री राजसाहेब यांचं घर, निवासस्थान. हे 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 ओके.
इथे आहे का?
हा इथे. आता बघा भारी ना, हे बघा, हेच ते घर.
हां, आता क्लिअर दिसत.
येस, झूम. आणि हा दादरचा परिसर. हे कोहिनूर स्क्वेअर बिल्डिंग. चंद्र कुठे गेला? हा चांदोमामा. आम्ही आता सेंटरमध्ये आहे ना.
हा आहे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा आणि हे बाजूला गणपती मंदिर आहे. तर आता आम्ही जातोय दर्शनाला. तुम्ही बघू शकता किती घामाघूम झाले मी, तर आहेच तेवढा उकाडा. आणि आता आम्ही हे तिसरी जागा आहे जिकडे आलोय वडापाव खाण्यासाठी. बघूया इकडे मिळतोय का वडापाव. लाईन आहे बरीच. Let's see. Last at last.
श्रीकृष्णाचा वडापाव न खाता खाता आम्ही शिवतीर्थाचा वडापाव खातोय. कसा आहे?
नाही, स्वामी समर्थांचा वडापाव पण नाही मिळाला.
हा, तिथे नव्हता, बनत नव्हता. आणि मग श्रीकृष्ण वडापाव नव्हता, मठाची इथे पण नव्हता. आणि आता फायनली शिवतीर्थावर. बघूया कसा लागतोय.
छान आहे, गरम आहे फुल, कारण ते वडे जस्ट काढत होते, मग आम्ही थांबलो होतो. तुम्ही पण या खायला वडापाव.
आवडला ना?
हो,
चल बरं झालं बाबा.
हे आता आपण आलोय वीर बाजी प्रभू उद्यान ग्लो गार्डनमध्ये. बऱ्यापैकी गर्दी आहे, ऑफकोर्स रविवार आहे तर असणारच. छान वारा सुटला इकडे. आणि इथे लिहिलं आहे 20 मे सर्वांनी मतदान करा. हे बघू शकता तुम्ही. अच्छा, याला नारळी बाग म्हणतात का?
येस, कारण इथे नारळ आहेत ना सगळ्यात.
कारण ओ ओके, हे दिसत नाही लाईट म्हणून. इथे नारळाची झाड आहेत त्याच्यामुळे याला नारळी बाग म्हणतात, हे मला आत्ताच कळलं.
दादरचा नारळी बाग आणि पुढे हा सिलिंग
ओके,
तिकडे आहे, पुढे जायला.
तर आता आम्ही इथे बसलोय. नारळी बागेत खूप गर्दी होती, त्याच्यामुळे आम्ही आता इथे शिवतीर्थाच्या इथे येऊन पुन्हा बसलोय. इथे जरा गर्दी कमी आहे आणि वाराही आहे, त्याच्यामुळे जरा कमी उकडतंय.
येस
जरा बसून सुखदुःखाच्या दोन गप्पा मारतो आणि मग आम्ही पुढे जाऊ.
येस.
गाईज, हे आविष्कार क्लासेस आहेत आणि देवनी मला याची आठवण सांगितली की दादरमधली त्यांची पहिली नोकरी होती इकडे, जेव्हा ते मुंबईत आले. तर मंडळी, तुम्ही आमच्या चेहऱ्यांकडे बघून समजू शकता की आम्ही खूप थकलो आहे आणि खूप मजा आली. पण आम्ही गप्पा वगैरे मारून नंतर आम्ही खायला निघालो, पण जिकडे बघावं तिकडे वेटिंग होतं, कारण आज संडे होता ऑफकोर्स. तर आम्हाला नंतर एक छोटासा स्टॉल टाईप मिळालं, मग आम्ही तिकडे गपचूप खाऊन घेतलं पटापट, कारण अजिबात ताकद नव्हती व्हिडिओ करायची. तर आता खाऊन वगैरे झालं, आम्ही निघालो आणि आम्हाला फास्ट ट्रेन मिळाली आहे. तर आता आम्ही ते बसलो आहे ट्रेनमध्ये आणि आता घरी जाऊ ॲट लास्ट बोरिवलीला. पण हां, नो डाऊट खूप मज्जा आली आज. तर मंडळी, आम्ही आता पोचलो आहे आमच्या बिल्डिंग खाली आणि खूप मजा आली. आजची संध्याकाळ खूप छान गेली. तुम्ही शेवटपर्यंत व्लॉग बघितलात त्याबद्दल खूप खूप thank you. आणि कसा वाटला तुम्हाला हा व्लॉग दादरचा हे नक्की कमेंट्स करून कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन आमचे व्हिडिओ.
येस, बेल आयकॉनही दाबा, बघायला मिळतील, त्याचं notification मिळेल.
Yes,
तर bye bye, good night.
thank you.